सम्राट अशोक मित्र मंडळाच्या वतीने Thergaon येथे डॉक्टर बाबासाहेब Ambedkar Jayanti साजरी. शांततेत आणि प्रबोधनात्मक जयंती साजरी करून निर्माण केला आदर्श. जयंती उत्सव म्हटलं की डीजे गाण्यावरील कर्णकर्कश आवाजाचा भडीमार आणि लेझर लाईटचा बघ्यांवर होणारा हल्ला आपणाला सर्रास पाहायला मिळतो. परंतु Thergaon येथील सम्राट अशोक मित्र मंडळाने आयोजित केलेली विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आदर्श ठरली ते यामध्ये आयोजित केलेल्या प्रबोधनपर कार्यक्रमांनी. लहान मुलांना स्टेज उपलब्ध करून त्यांच्याकडून वक्तृत्व करून घेतले व काहींनी छत्रपती शिवराय फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेला अनुसरून गीतांवर नृत्य सादर केले. वैचारिक मेजवानी म्हणून महाराष्ट्राची मुलूख मैदानी तोप व्याख्याते जगदीश मोहोळ यांचे प्रबोधनपर व्याख्यान झाले. यातून बाबासाहेबांच्या कर्तृत्वाचा प्रेरणादायी प्रवास उपस्थित अनुयायांना अनुभवायला मिळाला. ज्येष्ठ विचारवंत मानव कांबळे यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले, तर प्रख्यात गायक धीरज वानखेडे यांच्या बुद्ध भीम गीतांच्या प्रबोधनात्मक कार्यक्रमाने जयंतीची सांगता झाली. त्यानंतर उपस्थित लोकांसाठी स्नेहभोजनाची उत्तम व्यवस्था केली होती. दरम्यान पिंपरी चिंचवड शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आपले मनोगत व्यक्त केले. नगरसेवक अभिषेक बारणे, नगरसेविका मनीषाताई प्रमोद पवार, माजी नगरसेविका विमलताई जगताप, संजय गांधी निराधार योजना अध्यक्ष नरेंद्र माने, सामाजिक कार्यकर्त्या नीताताई जगताप यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. कैलास राऊत आणि सम्राट अशोक मित्र मंडळाचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे आयोजन Thergaon येथे केले होते.